Usha's art Nasik आपल्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण चॅनलवर कोणतीही रेसिपी व रेसिपी टिप्स नाही तर ट्रिक्स बघणार आहोत. काळाकुट्ट झालेला तवा मी घरीच असलेल्या एका साहित्यामध्ये कसा तो साफ स्वच्छ करून घेतलेला आहे, तुम्ही व्हिडिओत बघत असाल, कोपऱ्यामध्ये तुम्हाला फोटो दिसला असेल. हा तोच तवा आहे जो सुरुवातीलाच खूप जास्त काळा झालेला होता. तवा घासण्यासाठी मी इथे पॉलिश पेपर म्हणजेच सँड पेपर वापरलेला आहे आणि दररोज नियमित वापरत असणारी तारेची घासणीचा देखील मी वापर करणार आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच खूप जास्त उपयोगी किंवा फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींना, आपल्या बहिणींना, आपल्या वेग दुसऱ्या ताईंना नक्की शेअर करा, कारण प्रत्येक गृहिणीची ही समस्या असते. काय होतं, कधी कधी आपण तेला कढईत मग खूप जास्त तळलं जातं, त्यामुळे कढईला पण खूप जास्त काळे डाग किंवा तेलाचे तुपाचे डाग पडले जातात. तव्यावर पण आपण कधी कधी भाकरी चिकटली जाते, कधी कधी जळली जाते किंवा तेल किंवा तुपाचा पराठे किंवा पुरणपोळीला आपण जेव्हा वापर करतो त्यानंतर मग जो ॲल्युमिनियमची भांडी असतात ती खूप जास्त लवकर काळी पडली जातात व तेलाचे इतके घट्ट डाग ह्या भांड्यांना पडले जातात की ते आपण घासले तरीही मात्र निघत नाही आणि नंतर आपल्याला आपल्याच भांड्यांची लाज वाटू लागते, कारण कोणीही घरात आल्यानंतर कढई आणि तव्यावरूनच आपले म्हणजे एका गृहिणीची ओळख तयार होत असते. जर तवा आणि कढई जर स्वच्छ दिसली तर बायका समजून जातात की खरंच ही सुगरण आहे, किती छान हिचा तवा चकचकतो आहे किंवा किती छान हिची कढई किती सुंदर चकचकीत आहे. म्हणूनच हा व्हिडिओ सर्व आपल्या जेही नातलग असतील त्यांना देखील शेअर करा, कारण घरात असलेल्या साहित्यामध्ये बाजारातून कोणतंही महागडं आपण प्रोडक्ट इथून आणलेलं नाही. प्रत्येक गृहिणीच्या घरात असलेल्या साहित्यामध्येच आपण हा तवा तुम्ही बघू शकताय, तारेच्या घासणीने घासूनच अगदी पटकन असा जे साईडचे जे डाग होते ते अतिशय पटकन निघून गेलेले आहेत. आणि मी कंटाळले होते या तव्याला, कारण तो खूप जास्त काळा होत होता. जितका घासला जात होता तो तितकंच म्हणजे हात दुखू लागत होते, परंतु तवा मात्र निघत नव्हता. शेवटी ट्रिक्स लावली, म्हटलं चला बघूया ट्राय करून, जर सक्सेस ठरली तर हा माझा अनुभव नक्कीच तुमच्यासोबत देखील मी शेअर करणार. पाठीमागून देखील तव्याला तुपाचे किंवा तेलाचे खूप जास्त ओघळ गेल्यामुळे त्याला देखील खूप जास्त पाठीमागून डाग पडलेले होते. मध्येच मी काय करत होते, तारेच्या घासणीने देखील हा तवा स्वच्छ घासून घेत होते व गरज पडली तर जो पॉलिश पेपरची छोटीशी पट्टी मी कापून घेतलेली आहे तिचा देखील मी वापर केलेला आहे. पॉलिश पेपरने कोणतेही जे घट्ट डाग आहेत ना ते खूप पटकन का घासले जातात, निघले जातात. आणि प्रत्येक मैत्रिणींना आपल्या घरामध्ये जी ही मी आज ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
तवा घासताना देखील आपल्याला व्यवस्थित अशी काळजी घेऊन घासायचा आहे, कारण काय होतं, आपण जेही जेही साहित्य आपण तव्यावर वापरणार आहोत हे डाग घालवण्यासाठी, तर त्यावेळी आपल्याला तवा गरम करावा लागणार आहे आणि गरम तवा आपण पकडीने किंवा सांडशीने पकडूनच नंतर गरम असतानाच तो घासून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळी आपल्याला वाटेल की तवा आता भरपूर असा थंड झालेला आहे, त्यानंतर तो आपण हातामध्ये व्यवस्थित धरून नंतर आपण सर्वच घासणीने हात या तव्यावरचे असलेले जे डाग आहेत ना ते सर्व घालवणार आहोत. परंतु विश्वास ठेवा मैत्रिणींनो, इथे प्रत्येक गृहिणीच्या घरात असलेली एकच साहित्य आपण इथे वापरून हा तवा अतिशय पा बाजारातून आणल्यासारखाच नवीन चकचकीत असा मी साफ किंवा स्वच्छ घासून घेतलेला आहे. माझ्याकडनं काय होतं, जेव्हाही मी पराठे वगैरे बनवते ना तर त्यावेळी काय होतं, खूप घाई किंवा गडबडीत किंवा मुलांना सकाळी टिफिन द्यायचा, मिस्टरांना नाश्ता वगैरे द्यायचा, त्या गडबडीत कधी कधी काय होतं, गरम जो तवा असतो ना तो आपण लगेच घासला जात नाही, त्यामुळे मग त्याचे जे थंड पडल्यानंतर ते डाग ना पुन्हा ग-, निघले जात नाही हो. त्यामुळे मग ते पुन्हा त्याचा दुसऱ्या वेळा आपण जरी घासून घेतलं ना तर ते डाग म्हणावे असे निघत नाही. त्यामुळे त्यावर वारंवार असे थर पडत गेले की शेवटी हा तवा आपला खूप जास्त काळा कुट्ट होऊन जातो. मागून देखील तेलाचे तुपाचे ओघळ गेल्यामुळे मागून देखील ते, अ, खूप जास्त त्या तव्याला काळे आणि लाल असे डाग पडलेले होते, जे मी आता साफ करून घेणार आहे. मध्येच तुम्हाला गरज वाटली तर पॉलिश पेपर आणि, अ, तारेची घासणीने आपण हे सर्व डाग व्यवस्थित घासून घेणार आहोत. जर तुम्हाला गरज वाटली तर आपण भांड्यांचा जो विम साबण आहे किंवा लिंबू असेल तुमच्याकडे तर लिंबाचा रस किंवा लिंबू चोळून देखील तुम्ही जर गरज पडली तर तुम्ही घेऊ शकता, परंतु याची गरजच पडणार नाही. महिन्यातून आपण या पद्धतीने काळा झालेला तवा किंवा तळणे, तळण्याने खूप जास्त खराब झालेली कढई किंवा जळालेलं केकचं भांडं किंवा कुकर आपण याच पद्धतीने घासून घेऊ शकतो. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही फक्त घासताना जी व्यवस्थित आपल्याला काळजी घ्यायची आहे ना ती मात्र आपण व्यवस्थित घ्यायची आहे. हाताला चटके बसणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण भांडं गरम करून घेतलेलं असतं. दुसरी महत्त्वाची अजून गोष्ट काय असणार आहे मैत्रिणींनो, आपण थोडंसं जोर देऊन घासावं लागणार आहे, कारण नुसतंच आपण जे लिक्विड तयार केलंय त्यावरही न-, नुसतं ठेवलं तर मॅजिक होणार नाही, नाही का, जादू तर होणार नाही, आपल्याला त्यावर कष्ट घ्यावे लागणार आहे. व्यवस्थित घासूनच, अ, घासणीने व्यवस्थित हातांवरती प्रेशर देऊन हे सर्व डाग जे आहेत ना, जे चिकट असे घट्ट पडलेले आहेत ना, ते अगदी घासू, जसं जसं आपण तवा छान असा घासत जाऊ ना तसे तसे सर्व डाग निघले जातात आणि आपला तवा अतिशय पांढरा शुभ्र पुन्हा आपल्याला पाहायला मिळतो. तुम्ही बघू शकता सुरुवातीला असलेला तवा हा तोच आहे जो मी घासून घासून इतका छान असा, अ, त्याचे जे डाग आहे ते घालवत आहे. पाठीमागून देखील त्याचे बरेचसे डाग आता मी सर्वच झालेले पाठीमागून पुढून व तव्याची कडा व्यवस्थित घासून घ्यायची आहे.
मैत्रिणींनी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत आहात, तुम्ही अजूनही पूर्ण पहा, कारण आपण जी ट्रिक्स वापरलेली आहे ती मी व्हिडिओच्या पुढेच तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता किती तवा खराब झालेला होता, तो अतिशय घासून मस्त पांढरा चकचकीत मी बनवलेला आहे. इथे काहीच करायचं नाही मैत्रिणींनो, मी सुरुवातीलाच काय केलं, गरम तवा करून घेतला गॅसवरती. त्यानंतर तवा गरम झाल्यानंतर मी इथे हार्पिक वापरलेलं आहे, जे आपल्या प्रत्येक गृहिणीच्या घरात अगदी सहज मिळलं जातं. बाजारातून वेगळं कोणतंही महागडं प्रोडक्ट आपण खास तवा साफ करण्यासाठी आणणार नाही किंवा वापरणार देखील नाही. दोन तीन चमचे मी इथे तवा गरम करून घ्यायचा, गॅस बंद करायचा नाही. गरम तवा झाल्यानंतरच मी इथे दोन तीन चमचे हार्पिक टाकून घेतलं सर्व बाजूने. त्यानंतर मी इथे चमचाभर मीठ वापरलेलं आहे. तुम्ही जर सफेद पांढरे रंगाची रांगोळी असेल ना ती वापरली तरी देखील चालेल. मीठ व आता हार्पिक टाकलेलं हे मिश्रण तव्याच्या सर्व बाजूने आपण व्यवस्थित मी लावून घेतलं. पूर्ण बाजूने हे सर्व मिश्रण लावून घेतलं आणि तवा पाठी म्हणजे गरम झालेला आहे, मग खाली आपण गॅस पण चालू ठेवलेला आहे. मिश्रण लगेच कोरडं होतं, तर अशा वेळी काय करायचं, दोन तीन चमचे पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकलं की सगळं मिश्रण पुन्हा सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि नंतर आपण हा तवा लगेच गॅस बंद करून एका पकड किंवा सांडशीने धरून मस्त लगेच पॉलिश पेपर व तारेच्या घासणीने छान घासून घ्यायचा. तुम्हाला जर वाटलं की हार्पिकचं प्रमाण थोडंसं कमी झालंय तर मग अशा वेळी काय करायचं, घासत असतानाच पुन्हा तवा तसाच उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. पुन्हा गॅस चालू करून घ्यायचा, त्यावर थोडंसं हार्पिक टाकून घ्यायचं, थोडं मीठ किंवा रांगोळी टाकून घ्यायची, थोडंसं पाणी घालून घ्यायचं, मिश्रण सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि पुन्हा गॅस बंद करून तवा पकडीने व्यवस्थित पकडून छान मस्त पॉलिश पेपर किंवा तारेच्या घासणीने व्यवस्थित असा हा तवा घासून घ्यायचा. हीच ट्रिक मी मैत्रिणींनो वापरलेली होती. एकदा तुमचा अनुभव माझ्याशी शेअर करा. तुम्ही देखील याच पद्धतीने तवा किंवा कढई घासून व्यवस्थित साफसुथरे करू शकतात. आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला उपयोगाचा ठरलेला असेल, नाही का?